शेतकरी मित्रांनो नमस्कार, कसे आहात? तर आजचा आपला टॉपिक आहे मोसंबी बागेमध्ये सध्याच्या स्थितीला जी गळ होती आहे, मुख्यतः जे खालच्या साईडचे फळं असतात, बागेतील जमिनीच्या जे वरती लगत जे फळं असतात त्यांमध्ये जी गळ होती आहे त्याच्या नियंत्रणासाठी आपण काय करू शकतो? तर तिथे आपल्याला एक बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोप्राईड हा घटक असलेला ब्ल्यू कॉपर या बुरशीनाशकाची आपल्याला तिथे फवारणी घ्यायची आहे. या बुरशीनाशकाचं प्रमाण आहे बघा 2 ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे घ्यायचं आहे. आणि त्याची फवारणी करताना आपल्याला मुख्यतः झाडाचे जे खालच्या साईडचे फळं आहेत त्यावर त्याचा स्प्रे घ्यायचा आहे व त्याचबरोबर खोडाजवळ सगळीकडे त्याची व्यवस्थित फवारणी करून घ्यायची आहे, जेणेकरून ही फवारणी केल्यामुळे सध्याच्या कंडिशनमध्ये जी बागामध्ये ड्रॉपिंग होती एखादी अर्धी, ती कंट्रोल करण्यासाठी आपल्याला नक्की मदत होईल. तर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jadhav Farm Instagram व यूट्यूब पेजला नक्की फॉलो करून घ्या. धन्यवाद.